हॅलो मित्रांनो, आजची प्रॉपर्टी आहे मालवणच्या समुद्रकिनाऱ्यापासून एकदम जवळच्या अंतरावर 10 गुंठ्याचा NA plot आणि 28 नारळाची झाडं. मित्रांनो, लाईक करा, शेअर करा आणि कमेंट्स करायला विसरू नका आणि बेल आयकॉन दाबा, कारण नवनवीन प्लॉट्स मी कोकणामध्ये घेऊन येत असतो, ते तुमच्यापर्यंत पोहोचण्यासाठी बेल आयकॉन दाबणे गरजेचे आहे. मित्रांनो, चला तर जाऊया आता प्लॉटमध्ये. प्लॉट कसा आहे तुम्हाला पूर्णपणे दाखवेन, पूर्णपणे व्हिडिओ पहा, स्किप करू नका. आता आपण आलो आहोत प्लॉटमध्ये. प्लॉटमध्ये पूर्णपणे नारळाची झाडं आहेत. टोटल 28 नारळाची धरती झाडं आपल्याला उपलब्ध आहेत. यामध्ये तुम्हाला 4 आंबा कलम देखील मिळून जातात. तसंच गुलाबाची झाडं, इतर काही फुलझाडं, तसंच 8 ते 10 पोपळीची झाडं देखील इथे उपलब्ध असणार आहे. हा प्लॉट हा कुंभारमाठ येथे आहे. तसंच मालवणपासून फक्त 4 किलोमीटर अंतरावर आहे. तसंच यामध्ये तुम्हाला पाण्याची देखील सोय आहे. इथे तुम्हाला बोरवेल मिळते. तसंच पूर्णपणे प्लॉटला 7 फुटाचं दगडी कंपाऊंड देखील उपलब्ध आहे. समोर दिसत आहेत तुम्हाला नारळ धरलेले आहेत. तसंच मित्रांनो, हा प्लॉट हा फक्त 10 गुंठ्याचा आहे. त्यामध्ये तुम्हाला बांधकाम परमिशन देखील घेण्यात आलेली आहे. ग्राउंड प्लस 3ची परमिशन देखील उपलब्ध आहे. या प्रॉपर्टीचा सातबारा सेपरेट आहे, नकाशा सेपरेट आहे. ग्रामपंचायतचा 23 नंबरचा रोड देखील उपलब्ध आहे. मित्रांनो, हा प्लॉट हा समुद्र किनाऱ्यापासून फक्त 4 किलोमीटर अंतर आहे. मालवणचं मार्केट या प्लॉटपासून 4 किलोमीटर अंतरावर आहे. मालवण कसाल मुख्य रस्ता या प्लॉटपासून 1 किलोमीटर अंतरावर आहे. ही प्रॉपर्टी इन्व्हेस्टमेंटच्या दृष्टीने तसंच घर बांधण्यासाठी उत्तम प्रॉपर्टी असू शकते. तसंच इथे तुम्हाला नारळाची लागती झाडं देखील उपलब्ध आहेत, त्यामुळे तुम्ही इथे घर बांधून राहू शकता. आजूबाजूला वस्ती देखील उपलब्ध आहे. ही प्रॉपर्टी कुडाळ रेल्वे स्थानकापासून फक्त 25 किलोमीटर अंतरावर आहे. चिपी एअरपोर्ट या प्लॉटपासून 12 ते 13 किलोमीटर अंतरावर मिळून जाते. स्कूल कॉलेज देखील आपल्या प्लॉटपासून एकदम जवळच्या अंतरावर आहे. ही प्रॉपर्टी घेण्यासाठी शेतकरी दाखल्याची गरज नाही. पॅन कार्ड, आधार कार्ड घेऊन या आणि ही प्रॉपर्टी खरेदी करा. मित्रांनो, ही प्रॉपर्टी जर बघायची असेल तर 2 दिवस आधी कळवा. दिलेल्या स्क्रीनवर जो नंबर आहे तोच आपला व्हॉट्सअपचा नंबर आहे, त्यावर तुम्ही कॉल करून अधिकाधिक माहिती मिळवू शकता. आमचे प्रॉपर्टीवर फक्त 2% कमिशन लागू असणार आहे. तसेच आपला फेसबुकला REAL ESTATE KOKAN नावाचा ग्रुप आहे, त्यावर तुम्ही तुमची प्रॉपर्टी अपलोड करू शकता. तसंच इंस्टाग्रामवर देखील आपला REAL ESTATE KOKAN MALVAN नावाचा हा ID आहे, तिथे तुम्ही त्यावर फॉलो देखील करू शकता. नवीन नवीन अपडेट्ससाठी REAL ESTATE KOKAN MALVAN चॅनलला सबस्क्राईब तसंच बेल आयकॉन दाबायला विसरू नका. तसंच तुमची जाहिरात या चॅनलवर टाकायची असेल तरी देखील आम्हाला कॉल करू शकता.
तसंच आता येऊया मूळ मुद्द्यावर. या प्रॉपर्टीची ऑनरने किंमत सांगितली आहे 5.5 लाख प्रति गुंठा. मित्रांनो, 10 गुंठ्या प्रॉपर्टीची किंमत आहे 55 लाख रुपये. मित्रांनो, थोडाफार नेगोशिएबल रेट असणार आहे. जर तुम्हाला ही प्रॉपर्टी आवडल्यास आम्ही डायरेक्ट ऑनरचा नंबर दिला जाईल, त्यावर तुम्ही संवाद साधून त्यांच्याशी प्रॉपर्टीचं डील फायनल करू शकता. जर ही प्रॉपर्टी आवडली असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. कोकणी माणसापर्यंत ही प्रॉपर्टी पोहोचवा मित्रांनो. कोकणी माणसांनीच ही प्रॉपर्टी घेतली पाहिजे. मित्रांनो, REAL ESTATE KOKAN MALVAN, please मित्रांनो, like me, share me and subscribe me. Thanks for watching my channel. धन्यवाद मित्रांनो.